मेरे तो बहुत समझ आर एस एस राक्षस झालं.
मग आम्ही असं म्हणायचंय का बाळासाहेबांच्या वटवृक्षावर हा उद्धव ठाकरेंनी काँग्रेसी गांजा उगवला असं काय म्हणायचं का? म्हणायचं असेल तर सांगा. काँग्रेसी गांजा ओढायला उद्धव ठाकरेला आजकाल आवडतो, मग बाळासाहेबांसारख्या मोठ्या वटवृक्षावर काँग्रेसी गांजा का उगवलास तू, हे सांग पहिलं.
I love
Rahul Gandhi
याची याची कॉपीराईट माझी आहे फक्त वाक्याची.
Saheb, I
Rahul Gandhi
I love मोहम्मदला उत्तर I love
love Mohammed, I love Mohammed आणि I love Mahadev हा सगळा एकदम घमासान अं, महाराष्ट्र.
आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये I love महादेवच चालणार, ही भूमीच महादेवाची आहे. हे काय पाकिस्तान इस्लामाबाद काय कराची आहे काय इथे बाकीचे I love चालणार? इथे प्रत्येकाने ते बाकीचे I love गुंडाळून पाकिस्तानवर निघून जावं ना. हे I love महादेवाचीच भूमी आहे आणि इथे महादेवाचेच बॅनर लागणार. बाकी कोणाचे गुंडाळ्याचे कसे आमच्या सरकारला चांगलं माहिती आहे. म्हणून उगाचचा वगैरे कोणी लोकांनी उगाच अवेळी आपल्या गॅस सिलेंडर वरती आणू नये.
शहरात मोहीम हे शहरात मोहीम सुरू झालेली आहे. तुमच्या मागे असले प्रमोद राठोड, ते पण शहरात सगळीकडे I love महादेवचे होर्डिंग लावतात.
काय I love महादेवची ना, प्रत्येक गली गली प्रत्येकाच्या घरामध्ये I love Mahadev लागलाच पाहिजे, कारण हे महादेवाचीच भूमिका आहे, हे हिंदू राष्ट्र आहे.
पण ते I love
आपण हिंदू राष्ट्रामध्ये राहतो म्हणून इथे हिंदू राष्ट्रामध्ये I love Mahadev महादेवच चालणार. हे बाकीच्या I love Mohammed वाल्यांना पाठवून द्या पाकिस्तान, इलाहाबाद, कराची विराचीला.
सुरुवात त्यांनी केली I love Mohammed म्हणून तुमचं महादेव का?
पण तिथं धार्मिक तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण हे संभाजीनगरमध्ये बऱ्याचदा.
अहो हिंदू राष्ट्रामध्ये I love Mahadev लावत असेल तर त्याच्यामध्ये धार्मिक तेढ कसा झाला?
कसं हो आप एक हे
धार्मिक तेढ कसा झाला तुम्ही सांगा ना. काल त्या कुठेतरी अब्बू आझमींनी सांगितलं भिवंडीमध्ये हम मराठी क्यों बोलेंगे, का नाही त्याला कान फोडवला अजूनपर्यंत? भिवंडी काय आमच्या महाराष्ट्रात आमच्या देशात नाही? मग ह्या लोक हे लोक जे धार्मिक तेढ वाढवतायत ते आम्ही ज्या भूमीवर राहतोय ती महादेवाची भूमी आहे, ज्या भूमीमध्ये वर उभे आहोत ते हिंदू राष्ट्र आहे आणि आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये I love महादेवच चालणार. बाकी सगळ्यांनी स्टिकर खिशात टाकावं आणि निघून जावं कराचीला.
पण I love Mohammed झालं म्हणून त्याला उत्तर I love Mohammed Mahadev I love
त्याच्यामुळे सामाजिक तेढ निर्माण
हा, कारण त्यांना काही लोकांना आठवण करून द्यायला लागतं की हे त्यांचा आब्बाचा पाकिस्तान नाही आहे, हा आमचा हिंदुस्तान आहे, हिंदुस्तान.
Mohammed सुरुवात झाली.
म्हणून इथे ते बाकीची नाटकं नको.
दंगली होत आहेत, त्यामुळे दंगली होत आहेत. अहिल्यानगरला दंगल झाली.
माझ्या माझं म्हणणे सरळ स्पष्ट आहे, I love Mahadev सोडून महादेवाच्या भूमीवर आणि हिंदू राष्ट्रामध्ये दुसरे स्टिकर लागण्याचं काय कारण? आम्ही कुठल्या इस्लामिक राज देशात आहोत का जिथे आम्ही हे बाकीची नाटकं सहन करावी? जो हिंदू राष्ट्र आहे जिथे नव्वद टक्के हिंदू राहतात, जी महादेवाची भूमी आहे, तिथे महादेवाचे स्टिकर लागले पाहिजे, महादेवाचे I love महादेवाचे बॅनर लागले पाहिजे. बाकी लोकांना काय जागा इथे? कोणाला कराचीची तिकीट पाहिजे सांगा, मी होलसेलने वाटतो.
राहुल गांधी विदेशी दौरे पर है.